हा बघा ब्लॅक ब्लाऊज, याला सुद्धा सिल्वर कलरच्या बुट्ट्या आहे, जे माझ्या साडीच्या काठामध्ये होत्या. आज मी जरा वेगळी दिसते ना. हे एक ऑरेंज कलरचं ब्लाऊज आहे. Hi everyone, welcome back to our my channel Home Diaries of Swati. आणि अच्छा, आवाज कमी कर ना. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या ना, उन्हाळ्याचे हे दोन महिने खूप भारी जाते. कंटिन्यू कार्टून पाहत राहतो आणि आवाज पण कमी करत नाही टीव्ही. अंशू, आणखी कमी कर, माझा आवाज जात नाही तिकडे. पूर्ण कमीच करून टाक. बांगड्या ना, हे बँगल्स पण. आता मी एक आज व्हिडिओ शेअर केला मिशो कुर्ता सेटचा, जे मी समर कलेक्शन म्हणून बोलवलं आहे. आणि हा बँगल सेट आहे ना, चुडा, पंजाबी चुडा, हा पण मिशोहूनच घेतला मी. याचे मी शॉर्ट व्हिडिओ. चला मग आज मी माझे काही शिवलेले कलेक्शन्स ते तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिले कुर्ती दाखवते. ही कुर्ती आहे, अस्तरची आहे. ॲक्च्युली डबल एक्सल साईजची आहे. आणि याच्या स्लीव्ज बघा, वरनं सिम्पल आहे, इथपर्यंत येतात अल्बोपर्यंत, थोड्याशा खाली. आणि इथे मी याला थोड्याशा प्लेट्स मारल्या, कारण उन्हाळ्यासाठी काय होतं ना, थोडंसं आपल्याला लूज लूज घालावं वाटते कपडे, पण लूज घातले ना एकदम असे सिम्पल स्लीव शिवल्या, लूज घातले ना तर छान दिसत नाही. सो गरमी इतकी होत आहे ना खूपच, बोलताना घाम फुटला मला. आणि कूलर लावला ना तर ते आवाज येत नाही आणि केस पण खूप उडतात. हे बघा, म्हणून मी काय केलं, अशा दोन तीन प्लेट्स टाकल्या खाली, वर नाही टाकल्या शोल्डरपाशी, मग ते वर एकदम पपी स्लीव्ज होऊन जाते. आणि खाली टाकल्या, थो थोडासा ढिल्ला शिवला ना तर याचा लुक खूप छान येतो. हे बघा, आणि गळा मागणं गळा खूप मोठा नाही, फक्त तीन इंचाचाच गळा आहे. आणि याला तुरपाई वगैरे व्हायची आहे. आणि समोरून असा थोडासा पानाचा सेप दिला आणि ही साईड कट, आणि याला कॉटनचं अस्तर लावलं, कारण कापड थोडंसं ऑर्गेन्झासारखं आहे, म्हणजे एकदम ऑर्गेन्झा नाही, सिल्क ऑर्गेन्झामधून आहे. आणि याला हे लावलं आहे अस्तर. अस्तरची गरज होती, गरज असली ना तर लावावंच लागते, कारण मग ते एकदम सी थ्रू होऊन जातं, म्हणजे त्याच्यातून दिसतं ना, ते छान नाही वाटत मग. आता मी ब्लाऊज दाखवते. हे एक ऑरेंज कलरचं ब्लाऊज आहे, हे पण कस्टमरचंच आहे. याचा आधी स्लीव्ज दाखवते मी. हे बघा, ह्या पण न्यू ट्रेंडी स्लीव्ज आहे. इथे बटन लावायचं आहे ॲक्च्युली, हे म्हणजे शिवलं मी, बटन लावायचं आहे इथे. आपल्या मनानं आपल्याला बटन लावायचं असेल बटन लावा, सिम्पल ठेवायचं असेल सिम्पल ठेवा. मला लावायचं आहे ॲक्च्युली, इथे एक बटन लावणार आहे मी. आणि इथे या ब्लाऊजला ना सिल्वर कलरच्या आणि अशा बुट्ट्या आहे याच्यामध्ये आणि इथे खालच्या साईडनं पायपिंग लावली. हे बघा, एकदम अंडरग्राऊंड शिलाई होऊन जाते, धागे निघायचं टेन्शन नाही राहत. आणि वरती अशी कॉर्नर लेस आहे ना, छोटी समोसा लेस, ती लावली आहे वरती. आणि अशा पपी स्लीव शिवल्या, एकदम खूप नाही. हे बघा, आणि मागचा गडा, गड्याला सुद्धा पायपिंग लावली आहे सिल्वर कलरची, त्यामुळं गळ्याचं ब्लाऊजचं एकदम छान लुक आलं. याच्या याचा सुद्धा कटिंग आणि टिचिंगचा व्हिडिओ, कटिंगचा व्हिडिओ टाकायचा आहे, स्टिचिंगचा व्हिडिओ ॲक्च्युली तुम्ही पण त्या चॅनलवर बघू शकता, मी टाकला आहे व्हिडिओ. हे बघा, याला अशी पायपिंग लावली आणि याचा असा गोल गळा आहे. याची लेस बांधून दाखवते म्हणजे मग गळ्याची आयडिया येऊन जाईल. हे बघा, असा गोल गळा आहे, वरून चार इंच आहे जे आपल्या गळा कव्हर करेन आणि ही गोल एकदम बॅक कव्हर करेन. हे बघा, याला सुद्धा अशी पायपिंग लावली आणि त्यामुळे काय होते, हे दोन्ही साईडनं फिनिशिंग येऊन जातं आणि छान वाटतं लुक. आणि असे सिंपल लेस लावून लटकन बनवले. हा झाला एक ब्लाऊज. हा ग्रीन कलरचा, स्लीव सिंपल शिवल्या छोट्या. अगेन याला प्रिन्स कट आहे. हे बघा, आणि इतकं छान प्रिन्स कट बसतं ना हे, खूप सुंदर. हे बघा, याला सुद्धा गोल्डन कलरची पायपिंग लावली आणि असे जे गुलाबाच्या कड्यावाले हे निघले ना लटकन, तसे लटकन लावले याला. आणि याचा गळा ना, याचा गळा थोडासा डिफरन्स आहे. लेस लाव ॲक्च्युली हे लावून पायपिंग लावूनच बनवला, पण थोडा वेगळा आहे. हे बघा, हे सुद्धा गळा ट्रेंडिंग आहे एकदम. ॲक्च्युली हे ना कस्टमर खूप बारीक बारीक आहे, <laughs> ती सुद्धा बघेल, ती व्हिडिओ बघत असते, माझी सबस्क्रायबरच आहे ती, माझ्या ब्लाऊजचे व्हिडिओ बनवले. हे बघा, इथे मी पट्टी काढून ही पट्टी बसवली आणि याला सुद्धा पायपिंग केली आहे. बघा, गोल्डन कलरची पायपिंग केली आणि इथे आपली हे रेग्युलर पट्टी, याला माझे हुक्स लावायचे आहे मला. हे बघा, हे झालं दुसरं ब्लाऊज. अशी एकदम मस्त जसे सिंपल ब्लाऊजला सुद्धा एकदम छान लुक येईल ना, असं बनवायचं होतं मला. सो बाहीला अस्तर नाही लावलं तिने, इथपर्यंत अल्बोपर्यंत स्लीव्ज आहे दहा इंचच्या. सो बाहीला अस्तर न लावता फिनिशिंग बघा किती छान आली, एकदम खूप सुंदर. आणि हे कॅनव्हास टाकून याचा सुद्धा कटिंग आणि टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे स्वाती ट्युटोरियल मराठी या चॅनलवर. हे बघा, याला कॅनव्हास टाकून इथे सुद्धा पायपिंग करू शकतो आपण, पण गा हे ना ब्लाऊज आणि साडी एकाच कलरची होती, त्यामुळे इथे पायपिंग मारण्याची एवढी नीड वाटली नाही मला, कारण वेगळ्या कलरची साडी. आता मी ही साडी बघा, या याची ना काठं पिंक कलरची आहे आणि साडी थोडीशी स्काय ब्लू कलरची आहे. तर या कलरला या कलरची पायपिंग जर केली ना तर खूप सुंदर दिसते ब्लाऊज. पण ॲक्च्युली ही साडी आणि ब्लाऊज एकाच कलरचं होतं, त्यामुळं मी असंच केलं. आणि हे बघा, याला एकदम मस्त अशी लेस लावली आणि लेस लावल्याच्यानंतर ना गोल गळा. हा बघा ब्लॅक ब्लाऊज, याला सुद्धा सिल्वर कलरच्या बुट्ट्या आहे. याचे स्लीव्ज बघा, अल्बोपर्यंत स्लीव्ज आहे. आणि ह्या तर हे सुद्धा एकदम ट्रेंडिंग ब्लाऊज आहे. हे बघा, इथे थोडंसं असा कट दिला आहे मी, या स्लीव्जला थोडासा कट दिला आणि वरच्या साईडनं सुद्धा आपली ती कॉर्नरवाली लेस आणि खालच्या साईडनं सुद्धा कॉर्नरवाली लेस. बघा, इथे ॲक्च्युली ब्लॅक कलरचीच लेस लावली मी, याची गरज नव्हती पण लावली, तिला आवडली तर ठेवेल, नाही तर काढून टाकेल. आणि हा तर याचे तर इतके सारे व्हिडिओ इतक्या साऱ्या लेडीज घालून होत्या ना, तर म्हटलं चला आपण तर शिवूनच टाकावं. ॲक्च्युली मी डिझाईनचे गळे घालत नाही ना, मी माझे स्वतःचे शिवत नाही मी डिझायनर गळे, पण कस्टमरचे शिवते. हे बघा, हा एकदम वरच्या साईडचा गोल गळा आहे, ज्याला लेस पायपिंग वगैरे काहीच लावलं नाही, एकदम सिम्पल ठेवायचा होता. आणि हे बघा, इथे एक बटन लावलं मी आणि थोडीशी अशी कॉर्नर आहे आणि खालच्या साईडनं इथे बॅकला ना अशी लेस आहे, कॉर्नर लेस वरच्या साईडची. आणि हा सुद्धा एकदम ट्रेंडिंग ब्लाऊज आहे. मी कशा पद्धतीचे ब्लाऊज घालते ना एकदम सिम्पलवाले, ते सुद्धा दाखवणार आहे मी. ॲक्च्युली आता चौदा एप्रिल येणार आहे ना, सो पांढरी साडीवरचं ब्लाऊज शिवलं आहे मी, व्हाईट कलरची साडी घालायची, त्याचे सुद्धा रील्स वगैरे तुम्हाला शूट करायला म्हणजे रील्स सुद्धा त्या याच्यावर बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे आहे माझं ब्लाऊज. अरे वार, उलटच करून आहे, ॲक्च्युली थोडंसं टाईट झालं होतं मला, म्हणून उलटं करून ठेवले मी. हे बघा, एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत. साडी साडीमधलं ब्लाऊज नाही, हे मी कापून आणलं, ज्यामध्ये ग्रे थोडंसं लाईट ग्रे कलरच्या रेषा आहे, जे माझ्या साडीच्या काठामध्ये होत्या. अरे तुम्ही लेडीज जर माझेवाले व्हिडिओ बघत असाल ना, तर तुम्हाला कसे ब्लाऊज घालायला बघायला आवडते हे तुम्ही मला नक्की सांगा. ॲक्च्युली मी ना असे खूप जणांच्या साड्या व्हिडिओज वगैरे ब्लाऊज बघते ना, तर स्वतःचे मा माय सा साडी कलेक्शन, माय ब्लाऊज कलेक्शन असे वगैरे व्हिडिओ बनवतात. सो मग मी म्हटलं माझे एकदम डिझायनर ब्लाऊज मी तर घालत नाही, पण मी शिवते ना, मग मी काय बनवू असं मला वाटलं. सो मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम असे व्हिडिओ शेअर करताय की मी माझं काहीतरी दाखवत आहे. हे बघा, हे एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे. सिम्पल, एकदम सिम्पल ब्लाऊज घालते मी. आणि हे सुद्धा प्रिन्स कट आहे. हे बघा, याचे बटन वगैरे लावून झाले, हुक्स लावल्या. हे बघा, सिम्पल प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि इतकं छान बसतं ना हे प्रिन्स कट पण, खूप सुंदर. समोरून समोरून असा गळा आहे गोल. मला ना असा एकदम छान असा गोल गळा घालायला आवडतो. आणि बॅक सुद्धा हे बघा, असं पंचकोनी बॅक गळा आहे. सिम्पल एकदम, काहीच लावलं नाही मी याला. मला असे सिम्पल ब्लाऊज खूप आवडतात. आणि हे असे लटकन बनवले. याचे सुद्धा व्हिडिओ, लटकनचे वगैरे सगळे व्हिडिओ मी माझ्या त्या चॅनलवर अपलोड केले, स्वाती ट्युटोरियल मराठी. हे बघा, साडी किती वेळ घालायची तर त्या साडीला रियूज बघा किती सुंदर पद्धतीने केलं. आणि या ड्रेसमुळं मला इतके सारे कस्टमर भेटले आणि इतके सारे ड्रेसेसचे मी ड्रेस शिवले, पण त्याचे व्हिडिओ मी बनवले नाही, कारण या पद्धतीचं मी सांगितलं नाही, या पद्धतीचा ड्रेस मी फर्स्ट टाईम बनवत आहे, म्हणजे व्हिडिओ फर्स्ट टाईम बनवते. ही बॅक आहे आणि हे फ्रंट साईड आहे. बॅकला मी असे लटकन बनवले. लटकन बघा, बॅकला हे लटकन बनवले. फ्रंटला अशी पट्टी बसवली हीच काठाची, त्याला अगेन ही कॉर्नर लेस आणि इथे शो बटन लावले, शो बटन लावले. हे पूर्ण अम्ब्रेला आहे. ॲक्च्युली मी मिशोचे कुर्ता सेट वगैरे ब्लॉग शूट केला ना, ते याच ड्रेस घालून शिवला, याच ड्रेस घालून केला. याच्या अशा पफ स्लीव्ह शिवल्या आणि घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो ना ड्रेस, काय सांगू तुम्हाला. उरली होती ही एकदम एकदम छोटंसं एकच साईड येते ना जी ही वाली लेस, जे फक्त स्लीव्हजलाच बसली, एकदम छोटासा तुकडा उरला होता आणि त्यांना थोडंसं डिझाईन ब्लाऊज पाहिजे, डिझाईन पाहिजे होती ब्लाऊजमध्ये. सो मी काय केलं, हे छोटासा गळा असा पंचकोनी गळा बनवला आणि त्याला हे आपली कॉर्नरवाली मोठीशी लेस लावली आणि ही खाली लेस लावली. याची बाकीची फिनिशिंग व्हायची आहे. आणि ही कटोरी ब्लाऊज आहे बघा, समोरून सिंपल पायपिंग, हे डिझाईन. तुम्हाला कसं वाटले मी शिवलेल्या ब्लाऊज आणि ड्रेसचं कलेक्शन हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगालच. आणि त्याचसोबत.